नमस्कार, स्वागत आहे आपले जागृती न्यूज चॅनलमध्ये. बातमी आहे मुडशिंगीहून. फातिमा पेंढारी यांची उपसरपंचपदी निवड. हातकणंगले तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या मुडशिंगी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी हनुमान ग्रामविकास आघाडीच्या फातिमा मुबारक पेंढारी यांची निवड झाली. त्यांच्या निवडीबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, मुडशिंगी ग्रामपंचायतीच्या विद्यमान उपसरपंच ललिता मारुती अनुसे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. उपसरपंच पद रिक्त असलेल्या जागेवर नियमाप्रमाणे निवडणूक घेण्यात आली. शेतकरी ग्रामविकास आघाडीचे विनायक रावसो इंगवले आणि हनुमान ग्रामीण विकास आघाडीच्या फातिमा मुबारक पेंढारी यांनी उपसरपंच पदासाठी नामनिर्देशपत्र दाखल केले होते. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्यांचे मतदान घेण्यात आले. विनायक इंगवले यांना 4 तर फातिमा पेंढारी यांना 5 मते पडली. एका मताने फातिमा मुबारक पेंढारी यांची उपसरपंचपदी निवड झाली. यावेळी सरपंच गजानन जाधव, ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ कांबळे, ललिता अनुसे, नंदा कांबळे, शिवाजी भोसले, अझहर पेंढारी, नंदा पाटील आदी सदस्य उपस्थित होते. यावेळी सरपंच गजानन जाधव यांनी अध्यक्ष म्हणून कामकाज पाहिले तर सचिव म्हणून ग्रामसेवक संदीप खाबडे व ग्रामपंचायत कर्मचारी प्रमोद गुरव, प्रदीप कांबळे, उमेश शिंगाडे यांनी सहकार्य केले. यावेळी हनुमान ग्रामविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण व फटाकड्यांची आतषबाजी करीत आनंद साजरा केला. मुडशिंगीहून प्रतिनिधी Niwas Chougale.